नालंदा विद्यापीठ कुणालाही हे सांगण्याची गरज पडत नाही की हे नेमकं काय होतं. जगातल्या प्राचीन आणि सर्वात मोठ्या विद्यापीठांपैकी एक म्हणजे नालंदा. एकेकाळी हे ज्ञान आणि शिक्षणाचं जागतिक केंद्र होतं. पण इतकं भव्य दिव्य विद्यापीठ नष्ट कसं झालं? नालंदावर कोणी हल्ला केला होता का? की नालंदामध्ये लोकांच्याच अंतर्गत वादांमुळे त्याचं नुकसान झालं? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. नालंदा विद्यापीठ हे सध्याच्या बिहारमध्ये होतं. हो, बिहारमध्येच. साक्षरतेच्या बाबतीत सर्वात खालच्या नंबरवर असलेल्या बिहारमध्ये हे शिक्षणाचं जगातलं सर्वात मोठं केंद्र होतं. याला नालंदा महाविहार म्हटलं जायचं. हे विद्यापीठ उभारण्याचं श्रेय गुप्त साम्राज्याला जातं. गुप्त सम्राट समुद्रगुप्त आणि पहिला कुमारगुप्त यांच्या पुढाकाराने तिसऱ्या ते चौथ्या शतकात या विद्यापीठाची स्थापना झाली होती. काही अभ्यासक हे विद्यापीठ उभारण्याचं श्रेय बौद्ध आचार्य नागार्जुन यांचा शिष्य आर्यदेवाला देतात. एकदा उत्खनन करताना सापडलेल्या एका मुद्रेवर श्री नालंदा महाविहार आर्य भिक्षू संघस्य असं लिहिलेलं आहे आणि तिच्या दोन्ही बाजूंवर सारनाथाचं धर्मचक्र आहे. त्यामुळे हे बौद्धांनी उभारल्याचंही म्हणतात. सम्राट हर्षवर्धनच्या काळात हे विद्यापीठ भरभराटीला आलं होतं. पण काही इतिहासकांच्या मते नालंदाच्या जागी बुद्ध आणि महावीर यांच्या आधीही शिक्षण दिलं जायचं. यानंतर इथे हा महाविहार बांधण्यात आला. हे जगातलं पहिलं निवासी विद्यापीठ मानलं जातं. या विद्यापीठात पूर्व आणि मध्य आशियातून आलेले जवळपास दहा हजार विद्यार्थी शिक्षण घेत होते. तर विद्यापीठाच्या ग्रंथालयात हजारो हस्तलिखित ग्रंथ होते. नालंदा विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात प्रामुख्याने वैद्यकशास्त्र, सांख्यदर्शन, तर्कशास्त्र, आयुर्वेद, ज्योतिषशास्त्र, अध्यात्म, बौद्ध पंथाचं तत्वज्ञान असे अनेक विषय प्रतिष्ठित विद्वानांकडून शिकवले जात होते. स्वतः आर्यभट्ट या विद्यापीठाचे प्रमुख राहिले. तसंच धर्मपाल, जिनमित्र, प्रभामित्र, चंद्रपाल, शांतरक्षित, आर्यदेव, वसुबंधू असे अनेक तज्ज्ञ आचार्य विविध विषय शिकवायचे. विद्यापीठाचा परिसर अनेक चौरस मैल क्षेत्रफळात पसरलेला होता. या ठिकाणी भव्य इमारती होत्या. तीनशे खोल्यांचं वसतिगृह होतं, ज्यामध्ये तीन हजार विद्यार्थी राहत होते. ग्रहताऱ्यांचा, खगोलशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी उंच मनोरे होते. इथे धर्मगंज नावाचं मोठं ग्रंथालय होतं, जिथे विविध विषयांवर लाखो पुस्तकं होती. या ग्रंथालयाच्या तीन विभागांना रत्नसागर, रत्नरंजक आणि रत्नोदधी अशी नावं होती. चीन, कोरिया, तिबेटमधील विद्यार्थी इथे शिकायला यायचे. इतकंच काय तर जगप्रसिद्ध प्रवासी ह्युएन श्वांग सुद्धा इथे शिकले असल्याचा उल्लेख मिळतो. विशेष म्हणजे इथे शिक्षण घ्यायला येणाऱ्या विद्यार्थ्यांची आधीच छोटीशी पण कठीण परीक्षा व्हायची. त्यात ते यशस्वी ठरले तरच त्यांना विद्यापीठात एंट्री मिळत होती. ऑक्सफर्ड विद्यापीठ आणि युरोपमधील सर्वात जुनं विद्यापीठ असलेल्या बोलोग्ना विद्यापीठाच्याही आधी जवळपास पाचशे वर्ष हे विद्यापीठ अस्तित्वात होतं.
नालंदामध्ये शिकवलं जाणारं तत्वज्ञान आणि धर्माविषयीचा दृष्टिकोन यामुळे आशियातील संस्कृतीला आकार मिळाला. पण कालांतराने नालंदामध्येच आपापसात वाद व्हायला लागले. याचं एक मुख्य कारण म्हणजे तांत्रिक शिक्षण पद्धती सुद्धा इथे शिकवली जाऊ लागली, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनावर त्याचा परिणाम व्हायला लागला. याच दरम्यान विद्यापीठावर आक्रमणांची सुरुवात व्हायला लागली. सगळ्यात आधी हुणांनी नालंदावर आक्रमण केलं. यानंतर बंगालच्या गौदास राजवंशाने आक्रमण केलं आणि अखेरीस इस्लामिक आक्रमक बख्तियार खिलजीने अकराशे त्र्याण्णव मध्ये नालंदावर आक्रमण केलं, ज्यामध्ये जवळपास हे भव्य विद्यापीठ पूर्णपणे नष्ट झालं. असं म्हणतात की या विद्यापीठाचं ग्रंथालय कित्येक महिने जळत होतं. पण पुढे आक्रमणाच्या बेचाळीस वर्षानंतर इसवी सन बाराशे पस्तीस दरम्यान एका चाग लुत्सावा नावाच्या तिबेटी माणसाने विद्यापीठाला भेट दिली होती. त्याने दिलेल्या माहितीनुसार सगळं भस्मसात झालं होतं. मात्र तरीही याच ठिकाणी काही आचार्य अजूनही अध्ययन करत होते. तसंच एक नव्वद वर्षांचे आचार्य राहुल श्रीभद्र हे सत्तर विद्यार्थ्यांच्या एका तुकडीला शिकवतही होते. सध्या संपूर्ण विद्यापीठ भग्नावस्थेत आहे. केवळ काहीच अवशेष शिल्लक आहेत जे आपल्याला पाहायला मिळतात. भारताचा हा महान वारसा शेकडो वर्ष मातीखालीच होता. त्यामुळे शिक्षणाची जननी असलेल्या आपल्या भारत देशाचा हाच भव्य इतिहास पुन्हा सर्वांसमोर आणण्याचा प्रयत्न आता सरकार करतंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.